नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक वाघ स्वागत करतो तुमचं आपल्या राम मंदिराच्या स्पेशल व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की राम मंदिराचा 500 वर्षांचा प्रवास हा कसा होता. मित्रांनो, पहिल्यांदा हे आर्टिकल बघा. 1528-19च्या काळामध्ये मीर बाकी, जो अकबरचा सेनापती होता, त्यांनी अयोध्यामध्ये बाबरी मस्जिद बांधायला सांगितलं. ही मस्जिद तिथेच बांधली जिथे प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता आणि जिथे त्यांचे मंदिर होते. पण मुघलांना हे नव्हतं माहिती की त्यांनी प्रभू श्रीरामांना घरातून तर बाहेर काढले, पण लोकांच्या हृदयातून ते बाहेर काढू शकले नाही. त्यामुळे 500 वर्षांपासून लोकांच्या मनामध्ये ही आशा आहे की राम मंदिर एक दिवशी तिथं नक्कीच बनणार. 500 वर्षांनंतर सन 2019 मध्ये सनातन जिंकले आणि 22 जानेवारी 2024 ला प्रभू श्रीराम हे टेंट मधून निघून परत एकदा मंदिरामध्ये निवासाला जाणार आहेत. तर चला बघूयात 500 वर्षांचा हा बाबरी मस्जिद ते राम मंदिराचा प्रवास. 1526 मध्ये मुघल साम्राज्य सुरू झालं आणि 2 वर्षांनंतरच 1528 मध्ये बाबरचा सेनापती होता, त्यांनी बाबरच्या सांगण्यावरून राम मंदिर तोडले आणि तिथं मस्जिद बांधली आणि बाबरच्या सन्मानासाठी त्याचं नाव हे बाबरी मस्जिद ठेवलं. त्यांनी फक्त राम मंदिरच नाही तर आसपासचे हजारो मंदिरं देखील तोडली. बाबरनी तेव्हा सगळ्या हिंदूंचा आवाज दाबला होता. विषय तिथून उठला जेव्हा 1813-14 साली एका इंग्लिश ऑफिसरने त्याच्या रिपोर्टमध्ये असं लिहिलं की त्यांनी मस्जिदमध्ये हिंदू मंदिरांचे अवशेष असण्याचा दावा केला आणि या रिपोर्ट नंतर पहिल्यांदा असं झालं की हिंदू सनातनींनी हा दावा केला की 1528 मध्ये बाबरने राम मंदिर पाडलं होतं आणि तिथं मस्जिद उभा केली होती आणि तेव्हापासूनच हिंदू मुस्लिम वादाला सुरुवात झाली. पण त्या काळामध्ये हिंदू आणि मुस्लिम हे एकाच जागे पूजा आणि नमाज करत होते. हिंदू मुस्लिम एका जागी पूजा नमाज कसे करत होते, चला बघूयात. सन 1717 म्हणजे मस्जिद बनवल्याच्या 190 वर्षांनंतर जयपूरचे राजा जयसिंग द्वितीय हे पहिले होते ज्यांनी मस्जिद आणि शेजारच्या जमीन घ्यायचा प्रयत्न केला, जेणेकरून परत ते तिथं राम मंदिर बनवू शकतील. पण खूप प्रयत्न करून देखील त्यांना यश प्राप्त झाले नाही आणि म्हणूनच त्यांनी मस्जिदी बाहेर एक चाबुत्रा बनवला, ज्याला राम चाबुत्रा हे नाव दिले, ज्याच्यातून हिंदू लोक तिथून रामाची पूजा करू शकतील. सन 1855 मध्ये हिंदूंना मस्जिदीच्या आतमध्ये जाण्यासाठी मनाई केली गेली आणि तेव्हापासून हिंदू लोक चाबुत्र्यामधूनच श्रीरामांची पूजा करायचे. हा चाबुत्रा मुख्य जागेपासून फक्त 150 मीटर लांब होता. पुढे 1859 मध्ये ब्रिटिशांनी ही जागा ताऱ्यांनी विभागली, जेणेकरून हिंदू आणि मुस्लिम पूजा आणि नमाज एकदम शांततेत करू शकतील. नंतर 26 वर्षांनी सर 1885 मध्ये पहिल्यांदाच ही राम मंदिराची लढाई ही कोर्टात पोहोचली. निर्मोही आखाड्याचे महंत रघुवरदास यांनी फैजाबादच्या न्यायालयामध्ये राम चबुतरावरती पक्के बांधकाम करायचा अर्ज केला. त्यावरती जजने सांगितले की हिंदू तर ते पूजा तर करू शकतात, पण कोणतेही पक्के बांधकाम करायची परवानगी नाही देऊ शकत. त्यानंतर सन 1934 मध्ये अयोध्यामध्ये परत एकदा दंगली झाल्या, ज्यामध्ये बाबरी मस्जिदचा काही भाग तुटला पण नंतर त्याला रिपेअर केलं. पण या घटनेमुळे मस्जिदमध्ये नमाजाला बंदी घातली. आणि लक्षात ठेवा की यावेळेस ब्रिटिश राज होता आणि 400 वर्षांपासून हिंदू जनता राम मंदिराची लढाई लढत होती. त्यावेळेस आपलं सरकार पण नव्हतं आणि मीडियाला पण एवढी मोकळीक नव्हती की या मुद्द्यांना पूर्ण देशात त्यांना पोहोचवता येईल. आणि काँग्रेसने देखील या मुद्द्यांना कधीच काही भाव नाही दिला, फक्त जनताच ही लढाई लढत होती. सगळं असंच सुरू होतं आणि शेवटी येतो तो दिवस, साल 1947, जेव्हा भारताला इंग्रजांपासून आझादी मिळाली. सोबतच लोकांची ही आशा पण वाढली की आता तर राम मंदिर नक्कीच बनणार. पण काँग्रेसच्या नेत्यांनी या मुद्द्यावर बोलायचे तर लांबच, त्यांनी हातच वरती केले आणि तिथूनच खरा विवाद सुरू झाला. 23 डिसेंबर 1949 ला अचानकच ही बातमी पसरली की मस्जिदच्या आतमध्ये श्रीरामांची मूर्ती प्रकट झालेली आहे आणि हिंदू पक्ष हा दावा करतात की रातोरात प्रभू श्रीराम तिथे प्रकट झालेत. पण मुस्लिम पक्ष हा दावा करतात की रात्रीचा फायदा घेऊन कुणीतरी तिथे मूर्ती नेऊन ठेवलेली आहे. बातमी पसरताच दोन्ही पक्षांचे लोक हे मस्जिदाच्या परिसरामध्ये पोहोचतात. विवाद वाढता बघूनच तेव्हाचे प्राईम मिनिस्टर पंडित जवाहरलाल नेहरू हे तिथल्या जिल्हा मॅजिस्ट्रेट के के नायर यांना चिठ्ठी लिहून सांगतात की मूर्तीला तिथून हलवा आणि ही परिस्थिती शांत करा. पण के के नायर हात वरती करतात आणि पीएम ला लिहितात की मूर्ती हलवली तर हिंसा अजून वाढेल. पण नेहरू त्यांचं काहीच ऐकत नाहीत आणि त्यांना परत एकदा चिठ्ठी लिहितात हेच सांगत की तिथून मूर्ती हलवा. पण तरी सुद्धा नायर त्यांना नकार देतात आणि 7 दिवसांनंतरच फैजाबाद कोर्ट बाबरी मस्जिदला विवादित जागा घोषित करतं आणि मुख्य दरवाजाला कुलूप लावतात. नंतर सन 1950 मध्ये फैजाबादच्या सिव्हिल कोर्टमध्ये 2 अर्ज हे दाखल होतात, ज्यामध्ये रामाची मूर्ती आणि तिथं पूजा करण्याची परवानगी मागितली जाते. सन 1959 मध्ये अजून एक अर्ज दाखल होतो, ज्यामध्ये निर्मोही आखाडा हे त्या विवादित जागेवरती त्यांचा मालकी हक्क दाखवतात. आणि 2 वर्षानंतरच सन 1961 मध्ये सुन्नी बोर्ड देखील त्यांचा अर्ज करतात आणि ते देखील या जागेवरती त्यांचा मालकी हक्क दाखवतात. पण 1980 मध्ये बीजेपी आली आणि पार्टीने राम मंदिराचा मोर्चा सांभाळला आणि दुसरीकडे RSS आणि विश्व हिंदू परिषदने ह्या मुद्द्याला एक वेग दिला. राम जन्मभूमीला आझाद करण्यासाठी आणि तिथे लावलेले कुलूप उघडण्यासाठी 24 सप्टेंबर 1984 मध्ये बिहारमधून राम जानकी रथयात्रा निघाली, ज्यामध्ये हजारो लोक या यात्रेमध्ये सहभागी झाले. 7 ऑक्टोबर 1984 मध्ये ही यात्रा अयोध्येला निघाली. तिथे राम मंदिराचा संकल्प घेतला आणि ही यात्रा दिल्लीकडे रवाना झाली. या यात्रेला 31 ऑक्टोबर 1984 मध्ये दिल्लीच्या विज्ञान भवन मध्ये यायचे होते आणि तिथं ती यात्रा संपणार होती. पण त्याच दिवशी सकाळी प्राईम मिनिस्टर इंदिरा गांधी यांची हत्या झाली आणि यात्रा तिथेच समाप्त झाली. 1985 मध्ये या लढाईला नवीन दिशा मिळाली. शहाबानो नावाची एक मुस्लिम महिला आपल्या नवऱ्यापासून तलाक नंतर पोटगीसाठी कोर्टात जाते आणि कोर्ट तिच्या बाजूने निर्णय देतात. या निर्णयामुळे मुस्लिम लोक नाराज होतात आणि त्यांची नाराजगी दूर करण्यासाठी त्यावेळेसचे प्राईम मिनिस्टर राजीव गांधी हे कोर्टाचा निर्णय बदलतात ते हे सगळं यासाठी करतात कारण सन 1989 मध्ये त्यांना मुस्लिम वोट्स जिंकायचे होते. पण त्यांच्या या निर्णयामुळे हिंदू लोक देखील नाराज होतात आणि मुस्लिमला खुश करण्यासाठी हे सगळं केलेलं आहे असा त्यांच्यावरती आरोप लावतात. आणि हा आरोप फेटाळण्यासाठी राजीव गांधी अजून एक चूक करतात. ते विवादित जागेचं कुलूप उघडायचा निर्णय घेतात, ज्यामुळे हिंदू लोक तिथं पूजा करू शकतील. पण यामुळे परत मुस्लिम लोक नाराज होतात. फेब्रुवारी 1986 मध्ये बाबरी मस्जिद ऍक्शन कमिटीची स्थापना होते. नंतर सन 1990 मध्ये 25 सप्टेंबरला रामकृष्ण अडवाणी हे राम मंदिर आंदोलनाला बीजेपीचं आंदोलन आहे असं सांगतात आणि सोमनाथ ते अयोध्या 10,000 किलोमीटरची रथयात्रा काढतात. आणि ही यात्रा बिहारमध्ये जाताच अडवाणी यांना अटक केली जाते आणि यात्रा तिथेच समाप्त होते. पण ज्या दिवशी ही यात्रा संपणार होती म्हणजेच 30 ऑक्टोबर 1990च्या दिवशी हजारो कारसेवक अयोध्येमध्ये पोहोचतात. कारसेवक म्हणजे काय, तर जे लोक निस्वार्थ भावनेने धर्माची रक्षा करतात त्यांना कारसेवक म्हणलं जातं. 30 ऑक्टोबरला कारसेवकांनी तेच केले आणि मशिदीवरती भगवा झेंडा फडकवला. पोलीस कारसेवकांना थांबवायचा प्रयत्न करतात आणि कर्फ्यू पण लावला जातो, पण त्यांनी काही फायदा होत नाही. आणि जनतेवर कंट्रोल करण्यासाठी तेव्हाचे युपीचे चीफ मिनिस्टर मुलायम सिंग यादव हे कारसेवकांवरती गोळी चालवण्याचा आदेश देतात आणि ज्यामुळे 55 रामभक्त तिथे त्यांचा जीव गमावतात. पण युपी पोलिसनी हा आकडा फक्त 17 हा सांगितलेला आहे. त्यानंतर तो दिवस येतो 6 डिसेंबर 1992. PV Narasimha Rao हे देशाचे प्राईम मिनिस्टर असतात आणि कल्याण सिंग हे युपीचे CM असतात. या दिवशी 2 लाख कारसेवक विवादित जागेपाशी गोळा होतात. यावेळेस कल्याण सिंग कोर्टाला हे सांगतात की मस्जिदला काहीही धोका होणार नाही आणि पोलिसांना सांगतात की तुम्ही काही झालं तरी कारसेवकांवर गोळी नाही चालवायची. तेव्हाच हजारो कारसेवक 6 डिसेंबरला सकाळी मस्जिद पाशी जातात आणि दुपारपर्यंत वरती चढून 1:55 मस्जिदीचा एक भाग पाडतात. नंतर 1.5 तासांनी दुपारी 3:30 पर्यंत दुसरा गुंबट देखील पाडतात आणि संध्याकाळी 5 पर्यंत मस्जिदीचे तिन्ही गुंबट पाडतात. आणि यामुळेच पूर्ण युपी मध्ये दंगली सुरू होतात. या दंगलींवरती कंट्रोल करण्यासाठी राष्ट्रपती राजवट देखील लावला जातो आणि मस्जिद पडल्याच्या काहीच तासांनी कल्याण सिंग हे राजीनामा देतात. 2019 मध्ये मंदिर बनवायचा जेव्हा निकाल लागला तेव्हा त्यांनी हे देखील सांगितलं की मस्जिद पडल्याचं दुःख मला तेव्हाही नव्हतं आणि आजही नाही आणि राम मंदिर बनण्याचा निर्णय ऐकून आता मी डोळे मिटायला मोकळा झालेलो आहे. 1992च्या या घटनामुळे अख्ख्या देशामध्ये खूप जागांवरती दंगली झाल्या, पण कोर्टात एकदम शांतता होती. पण जेव्हा बीजेपी हे सत्तेत आले तेव्हा राम मंदिराचा मुद्दा परत एकदा उचलला गेला. बीजेपीने 1999, 2004 आणि त्यानंतर जेवढे पण इलेक्शन झाले प्रत्येक इलेक्शन मध्ये राम मंदिराचा मुद्दा हा उचलून धरला. 9 नोव्हेंबर 2019 ला सुप्रीम कोर्ट एक ट्रस्ट बनवून विवादित जागेवरती राम मंदिर बनवायचा आदेश देतात आणि सोबतच मस्जिदसाठी सुद्धा एक जागा देण्याचा आदेश देतात. आणि नंतर 5 फेब्रुवारी 2020 ला या ट्रस्टची स्थापना केली जाते आणि राम मंदिर बनवायचं काम हे सुरू केलं जातं. मित्रांनो, सन 1528 मध्ये बाबरच्या सांगण्यावरून तिथं राम मंदिर पाडलं गेलं आणि तिथं बाबरी मस्जिद बांधली गेली. पण आता 492 वर्षांनंतर त्याच जागेवरती परत राम मंदिर उभा राहत आहे आणि प्रत्येक भारतीयासाठी ही एकदम गर्वाची गोष्ट आहे. आशा करतो की तुम्हाला या व्हिडिओमधून राम मंदिराचा पूर्ण प्रवास कळला असेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. जय श्रीराम.